महायुतीचे उमेदवार नरहरी झिरवाळ यांच्या प्रचाराच्या निमित्तानं दिंडोरी येथे महायुतीचे स्टार प्रचारक सयाजी शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये भव्य रॅली संपूर्ण दिंडोरी शहरामध्ये काढण्यात आली. या रॅलीमध्ये संपूर्ण शहरात नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत सयाजी शिंदे व उमेदवार नरहरी झिरवाळ यांचं जोरदार स्वागत केलं. ठिकठिकाणी चौका चौकात नागरिकांनी स्वागत करून नरहरी झिरवाळ यांच्या प्रचार रॅलीला जोरदार प्रतिसाद दिला. झिरवाळ यांच्या संपर्क कार्यालयापासून सुरू झालेली rally main road, Palkhel road, Shivajinagar मार्गे दिंडोरीतून रॅलीचा समारोप संपर्क कार्यालय या ठिकाणी करण्यात आला. रॅलीमध्ये महायुतीचे सर्व घटक पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. दरम्यान दिंडोरी पेठ मतदारसंघातील लोकप्रिय उमेदवार नरहरी झिरवाळ यांना प्रचंड मतांनी विजयी करा, असं आवाहन सिने अभिनेता शिंदे यांनी केलंय.
दिंडोरीकरांना काय आव्हान?
दिंडोरीकरांना मी हात जोडून विनंती करतो, झिरवाळ साहेबांचं काम चांगलं आहे, तर त्यांना तुम्ही प्रचंड बहुमतात निवडून द्या. 20 तारखेला घड्याळासमोरचं बटन दाबून ते देणारच आहेत, पण तरी पण त्यांना मी सांगायला आणि विनंती करायला आलो आहे.
Baswant NH 3 Digital, Dindori.